आषाढ महिना आला की आपले डोंगर, दर्या हे फुलून जातात. सगळीकडे हिरवीगार अशी पालवी तयार होते आणि सर्व हिरवंगार जंगल तयार होतं. आपली एक सनातनी परंपरा की आपल्या गावागावात ज्या आसरा माता असतात, त्या आसरा मातांना आषाढ महिन्यामध्ये नैवेद्य देणं ही आपली खूप जुनी परंपरा आहे. ती परंपरा आजही जपली जाते. शक्यतोवर असंही असेल की माहेरवाशिनीला आषाढ महिन्यात माहेरी यावं लागावं यासाठी सुद्धा ह्या माऊल्यांची पूजा करता येते. तर अशी आपली सनातनी परंपरा, ही परंपरा आजही टिकून आहे. ही भविष्यातही टिकून राहावी यासाठी पुढच्या पिढीने प्रयत्न करणं गरजेचे आहे.